साखर कारखान्यावरती ह्या मजुरांच्या मुलांसाठी शाळा असाव्यात हे पहिलं झालं. पण आता हा
नाही नाही, आता काही काही इन्व्हेस्ट करत नाही साखर कारखाना.
कारण की नुसती मुलं इकडे तिकडे भटकत असतात, आई बाप कामावर जातात आणि सगळं विचित्रच. आणि मुळात म्हणजे त्यांची जी राहायच्या झोपड्या आहेत ना, त्याची साईज काय म्हणून असते कळत नाही. म्हणजे माणसाच्या उंचीची पण नाही की भाकरी करायचं झालं तर बाहेर भाकरी करायचं तर बाहेर दगडावर करतात.
म्हणजे हो, तेच म्हणतात आता, म्हणजे पाय बाहेर येतात वगैरे. बाहेर.
त्या झोपडीत राहायचं कसं, उभं राहायचं कसं, म्हणजे त्याचंही प्रमाण का कारखान्याच्या मालकांना नसतं. हे एक आश्चर्य वाटतं खरं सांगायचं.
ते त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हेच त्यांच्या हिताचं आहे.
एक याच आणि एक वेगळा प्रश्न म्हणजे हे गर्भाशया रिलेटेड विषय जेव्हा समोर आला त्यानंतर त्याची एक समिती झाली आणि त्यांचे काय फाइंडिंग्ज असतील किंवा शेखर गायकवाड आणि इतर या गोष्टी सगळ्या फॉलो झाल्या असतील.
हो.
आता ग्राउंडवर त्याचं प्रत्यक्षात कितपत समितीची जी काही रेकमेंडेशन्स होती त्या दृष्टीने खरोखर किती पुढे जाते किंवा नाही जात?
म्हणजे त्या कमिटीने अनेक आमचेच सगळे सगळ्या संघटनांनीच एकत्र येऊन ते दिलेलं होतं. काहीच नाही, नुसतं ते सर्क्युलरमध्ये सगळं आलेलं आहे समितीचं, म्हणजे बाळंतपणाची रजा बिजा असं सगळं पण आलेलं आहे, which was meaningless, कारण ते वर्कर म्हणूनच तुम्ही रेकग्नाइज नाही आहात.
हो, पंधरा पंधरा वीस वीस दिवसाचे बा बाळंतिणी कामावर येतात.
हो हो, आठव्या दिवशी कामाला लागतात, हिस्टेक्टमी झाली की पाचव्या दिवशी कामाला लागतात.
हो, कारण आमच्याकडे अनुभव आहे म्हणून मी सांगते प्रत्यक्ष.
हो हो, सो ते नाही झालेलं. आणि ते म्हणजे तेच काय, ते तर झालंच, पण आता कोर्टाने, हायकोर्टनी सुओमोटो केस केली होती ना, म्हणजे असंच परत एक हिंदूमध्ये आलेल्या आर्टिकलच्या बेसिसवरती सेक्शुअल अँड फायनान्शियल हॅरेसमेंटची केस केली. सरकारची उत्तर आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये हे केलं होतं की कसं काही घडत नाही आहे, हे आमचे सबमिशन्स दिले होते. आणि सरकारचं उत्तर काय होतं, आम्ही ही कमिटी फॉर्म केली, आम्ही हे सर्क्युलर काढलं, आम्ही ते सर्क्युलर काढलं, त्यामुळे सगळं होतं आहे. आणि अजूनही तेच उत्तर आहे त्यांचं, म्हणजे काहीही बदल नाही. म्हणजे हाय सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे रेकग्नाइज देम ॲज वर्कर्स, ते नाही, हायकोर्टची ऑर्डर आहे आता. सो काही म्हणजे I don't know कसं स्टेटला अकाउंटेबल करायचं कसं. साखर कारखाने तर म्हणतातच ना, आमचे कामगारच नाही आहेत ते, ते शेतकऱ्यांचे कामगार आहेत. ते खूप स्ट्रॅटेजिकली केलेलं आहे सगळं. फेअर फेअर रेम्युनरेटिव्ह प्राईसमधून ऊसतोड कामगारांचे पगार देतो, त्यामुळे शेतकरी is the employer, झालं संपलं. You are not even the em employ म्हणजे तुम्ही कामगारच नाही आहात ह्यांचे. तर असं सगळी व्यवस्थित सोय करून ठेवलेली असल्यामुळे त्यातला आंदोलन आणि ह्याच्याशिवाय काही बेसिकली पर्याय नाही आहे. आणि सतत आता काही काही वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी मान्य करायला सुरुवात केली आहे. आता आरोग्य सखी म्हणून आम्ही एक कार्यक्रम सुरू केला, फडावरती, फडावरची आशा असंच आम्ही म्हणतोय त्यांना. तर वीस ऊसतोड कामगार महिलांना ट्रेन केलं आणि त्या फडावरती they provide primary health care, म्हणजे बेसिक हे. तर ते चार एक लाख रुपये लोकांचे सेव्ह झाले असं आमच्या कॅल्क्युलेशन्समधून, त्या ज्या वीस आरोग्य सख्या होत्या त्यातून. तर ते मॉडेल आम्ही प्रेझेंट केलं, बीडमध्येच प्रेझेंट केलं. तर ते आता ॲक्सेप्ट केलं आहे त्यांनी. बीड डिस्ट्रिक्टसाठी तरी आम्ही म मकाम, सोपेकॉम, साथी साथी आणि हेल्थचं आम्हाला हे केलं ना, सपोर्ट केला सगळं.
तुम्ही म्हणजे मकान का सोपे?
या सो काही काही अशा गोष्टी we we look at that also as resistance, की काही चॅलेंजेस
नाही, काही आदेश असतील तर निदान आपल्याला भांडता तरी येतं ना मग.
भांडता येतं. एक्झॅक्टली. आणि एखाद्या डिस्ट्रिक्टमध्ये जरी मॉडेल झालं तरी मग म्हणता येतं की ऑलरेडी, आणि आता मकामचं जिथे आहे तिथे ते भांडता येतंच दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये की इथे का नाही होतं आहे, इथे पण एवढे ऊसतोड कामगार आहेत, इथे पण हे आहे.
रिप्लिका तरी.
तसंच शेतकरी आत्महत्यासुद्धा तो जी आर काढला आपण, पण काही नाही ना, ॲपथी म्हणजे लिटरली. म्हणजे मी सांगते ती मीटिंग मध्ये <laughs> तेव्हा चंद्रकांत पाटील हे होते मिनिस्टर रुरल रेव्हेन्यूचे, त्यांनी तो काढला होता जी आर. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या विधवांसाठी जी आर होता तो, तो आम्ही पुश करून, आणि स्टेट कमिशनच्या त्यावेळेला विजया रहाटकर होता, त्यांनी पण खूप इनिशिएटिव्ह घेतला होता आणि ते झालं होतं काम. आणि आम्ही त्यांना म्हटलं की आता म्हणजे ह्याचं हे करायला लागेल ना, इम्प्लिमेंटेशनचं काहीतरी मेकॅनिझम. <laughs> नुसते तुम्ही नऊ डिपार्टमेंट्स हे करतील ते करतील, कन कन्व्हर्जन्स हा शब्द आता आवडीचा झाला आहे. सो ते सगळं, पण काहीही इम्प्लिमेंटेशनचे स्टेप्स नाहीत. मग आम्ही म्हण त्यांना आम्ही प्रस्ताव दिला होता की पहिलं I D द्या प्रत्येक फार्म विडोला, किती आहेत अशा तुम, म्हणजे we are talking about only less than a lakh, it's still a big number in terms of farm suicides, पण पंच्याण्णव ते दोन हजार बावीस एक लाख आहेत ना महाराष्ट्रात. एक lakh is a big number for you to deal with. का नाही त्यांना I DS देत आहे तुम्ही, का नाही त्यांच्यासाठी स्पेसिफिक प्रोग्रॅम्स? तर आय डीचा सगळं आम्ही आय डीचा फॉर्मॅट करून दिला होता, पण they never accepted that. आणि मग काय कोविड, फ्लड्स सगळं सुरू झालं. पण त्यांनी स्टेटमेंट आमच्यासमोर असं केलं, आम्ही म्हटलं बजेटरी काय प्रोव्हिजन करणार तुम्ही, कारण त्यांना दिलं पाहिजे. बजेटची काही गरजच नाही आहे हो, आपले सगळे हे हा प्रोग्रॅम घ्या, तो प्रोग्रॅम घ्या, त्याच्यातूनच सगळं करून घ्यायचं. बजेटची गरज म्हणजे I mean complete non recognition की हा काही मुद्दा पण आहे, म्हणजे काय आमचा वेळ घ्यायला आला आहे तुम्ही असं. सो असं आहे, इम्प्लिमेंटेशनचे चॅलेंजेस तर आहेतच.
तर सर्वात प्रथम आजच्या आपल्या अभ्याससत्राच्या वक्त्या सीमा कुलकर्णी यांनी आपल्याला पर्यावरणा पर्यावरणाचा स्त्रीवादी विचार या विषयावर जे अमूल्य असे मार्गदर्शन केले त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार मानते.
तसेच असे वेगवेगळ्या प्रकारचे अभ्याससत्र आपल्यासाठी जे आयोजन करत असतात अशा आपल्या अर्चनाताई, माधुरीताई आणि समाजवादी महिला सभाच्या सर्व विश्वस्त यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. आणि ज्यांच्याशिवाय कार्यक्रम हा पूर्ण होतच नाही असा आपला सर्व श्रोतावर्ग, त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानते. तसेच या अभ्याससत्राच्या आयोजनासाठी ज्यांचे कळत न कळत प्रत्यक्ष प्रत्यक्षपणे आपले समर्थन लाभलेले आहे त्यांचेसुद्धा मी आभार मानते. आणि आजचा आपला अभ्याससत्र संपला असे जाहीर करते आणि परत एकदा मनापासून धन्यवाद.
स्मिताची एक छोटीशी ओळख मला करून द्यायची आहे. मला खूप आनंद होतोय की अभ्याससत्राच्या ह्या ॲक्टिव्हिटीला खूप जण जोडले जातात आणि व्हॉलेंटिअर म्हणून जसं अमित सातत्याने व्हिडिओ शूटिंग करणं, एडिट करणं, अंगद आणि सायली, आज कल्याणी जोडली गेली, असे जोडले जातात, त्याचा आनंद होतोयच नक्की. पण आपल्याला जे इन्व्हिटेशनसाठीचं पोस्टर मिळतं, इन्व्हिटेशनचं, ते पोस्टर डिझायनिंगचं काम सातत्याने स्मिता आपल्यासाठी करते. तिचं जोरात टाळ्या वाजवून खरं आभार मानले पाहिजेत. Thank you very much. Thank you Smita. Thank you very much.